Good morning friends. आजचं सुपर डुपर गीत आहे दादा कोंडके यांचं. चित्रपट आहे सोंगाड्या. माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी राऊजी. माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी राऊजी. राऊजी हात नका लावूजी, न पाहिल कोणीतरी. राऊजी हात नका लावूजी, न पाहिल कोणीतरी. शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कोणी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झाला खरोखरी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झाला खरोखरी. माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी. रावजी हात नका लावूजी, न पाहिलं कोणीतरी. रावजी हात नका लावूजी, न पाहिलं कोणीतरी. धन्यवाद.